जागतिक हृदय दिनानिमित्त मेडिकवर हॉस्पिटल पुणे तर्फे दिल की बात या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते हृदयविकारांवर उपचार घेतलेल्या व शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांना एकत्र आणून त्यांच्या आयुष्याचा सकारात्मक प्रवास इतरांसमोर मांडण्यासाठीचा हा उपक्रम होता यावेळी उपस्थित तज्ज्ञ डॉक्टरांनी आरोग्य टिकवण्यासाठी आवश्यक जीवनशैलीतील बदलांविषयी माहिती दिली नियमित व्यायाम संतुलित आहार ताणतणावाचे व्यवस्थापन आणि धुम्रपानासारख्या सवयीपासून दूर राहणे हे विग हृदयविकार टाळण्यासाठी महत्त्वाचे असल्याचे त्यांनी अधोरेखित केले तर आज एकोणतीस सप्टेंबर जगभरात वर्ल्ड हार्ट डे म्हणून साजरा केला जातो वर्ल्ड हार्ट डेच्या निमित्ताने आम्हाला तुम्हाला हेच सांगायचं आहे सा की सर्वांनी चार गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये नेहमीच फॉलो केल्या गेल्या पाहिजेत त्या म्हणजे एक व्यवस्थित बॅलन्स्ड आहार ठेवणे हेल्दी डाएट ज्याला आपण म्हणतो की त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण कमी असावं गोड कमी असावं मैदा आणि मैद्याचे पदार्थ कमी असावं बाहेरच्या पदार्थांचं सेवन कमीत कमी असावं त्याचप्रमाणे रेग्युलरपणे व्यायाम करत राहणे ज्यामध्ये अर्धा ते पाऊन तास रोज तुम्ही रनिंग जॉगिंग सायकलिंग स्विमिंग अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचा मॉडरेट इंटेन्सिटीचा व्यायाम करताय आणि झोप आणि स्वतःच्या आयु म्हणजे दिनचर्येमध्ये व्यवस्थित बदल आणणे की जे वेळेवरती जेवण करणे वेळेवरती झोप घेणे हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे hello everyone i am dr sonam shinde consultant interventional cardiologist at medicover hospital pune the theme for world heart day 2025 is don't miss a beat the meaning of this is don't neglect the symptoms of cardiac diseases example chest pain breathlessness uneasiness in the chest while walking while doing heavy exertion don't miss these warning signals गेट दन चेक ॲट द अर्लिएस्ट बाय विजिटिंग अ नियर युअर निअर बाय कार्डिओलॉजिस्ट अँड गेट ट्रीटेड अकॉर्डिंगली टू प्रिव्हेंट फ्युचर कार्डियल इव्हेंट्स थँक्यू आहे मी ना नऊ सप्टेंबर जुलैला आलो होतो आणि मला थोडं त्रास होत होता चक्कर वगैरे येत होते पण त्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये गेलो त्या सा त्या मॅडमने सांगितलं तो हे करी जी वगैरे काढून घे म्हणजे बरोबर मग नंतर त्यांना काहीतरी ते त्याच्यामध्ये फरक पडला मग ते सांगितलं तुला असं झालं तुला हे ऑपरेशन करावं लागेल बरं मेडिकलचं कसं किती पाहिजे कसे स्टाफ नाही स्टाफ वगैरे एक एकदम चांगले आणि डॉक्टर पण चांगले आणि एकदम बेस्ट आहे काय प्रॉब्लेमच नाही आता मी ज्यावेळी इकडं आलो ना माझं ऑपरेशन झालं तिसऱ्या दिवशीच मला थोडा बरं वाटायला लागला मग मी थोडं एकदम हे झालो किंवा काय तरी आहे बाबा

एक नाईंटी नाईन पर्सेंट होतोय एकदम परफेक्ट जे डॉक्टर शिंदेचे होते, होते प्रशांत शिंदे ते एकदम फ्रेंड सारखे म्हणजे त्यांचा नंबर आता पण माझ्याकडे म्हणजे काही रात्री जरी झाले तरी कधी करू शकतो एवढं मित्रासारखे माझा डॉक्टर व्यास आहे मी हॉस्पिटलचे हॉस्पिटल ऑलरेडी तीन वर्ष झाले आणि बेसिकली आम्ही आज वर्ल्ड हार्ट डे सेलिब्रेट करतोय ते वर्ल्ड हार्ट डे सेलिब्रेशन म्हणजे असतो रिव्हेशन कसं करायला पाहिजे हार्टासाठी पण त्यावर हॉस्पिटल पण आहे त्याला हार्टला कसं ठीक करेल त्यासाठी पण आपल्याकडे सगळं सुविधा आहे जसे कार्डिक डिपार्टमेंट आहे आणि सी वीचेस डिपार्टमेंट हे दोघेही प्रवडले लोकांना माहिती आहे फक्त लोकांना थोडा एन्जिओ माहिती आहे पण आम्ही स्ट्रक्चर्समध्ये पण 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 आहे कार्डिओलॉजीमध्ये जिनिमल इनव्हिझ्यू असतात ते पण इन्वॉल्ड आहे आणि नॉन इन्व्हिझ्यू कार्डिओलॉज डिपार्टमेंट दॅट इज वन मनो इंपोर्ट थिंग तर हे स्ट्रक्चर आणि मेडिकवर पी एम सीमध्ये हे सगळं सुविधा आहे आमच्याकडे तर हेच मला बोलायचं आहे की प्लीज मेडिकवरला आहे थँक्यू नमस्कार मी डॉक्टर आशिष बाविस्कर सर्जन पुणे मेडिकल हॉस्पिटलला कार्यरत आहे आजच्या हृदय वर्ल्ड हार्ट डे बद्दल मी थोडक्यात आता नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी जी आहे मिनिमली इंग्वेजिव्ह हार्ट सर्जरी त्याच्याबद्दल बोलतो की जसं सगळ्यांनाच माहिती आहे की बायपास सर्जरी सांगितली की की हृदयाचं पूर्ण छाती उघडून ऑपरेशन करावं लागते आणि प्रत्येक पेशंट हा त्या गोष्टीला घाबरतोच तर ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने आपण तेच ऑपरेशन बायपासचं जे ऑपरेशन आहे वॉल रिप्लेसमेंट ऑपरेशन ते आपण पूर्णपणे छोट्याशा दोन इंचाच्या जखमीतनं दुर्बिणीने पूर्णपणे करू शकतो आणि ते ऑपरेशन प्रिन्सिपल वाईज सेम असतं फक्त अप्रोच जो आहे ऑपरेशनचा तो वेगळा आहे आणि तो दुर्बिणीने केल्यामुळे पेशंटच्या रिकव्हरीसाठी ते खूप लाभदायक असतं तसंच आता नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये टावी हा सुद्धा एक पार्ट येतो टावी याच्यामध्ये आपण जो वाल्वचा रिप्लेसमेंट आहे आर्टिक वाल्व रिप्लेसमेंट ती ऑपरेशन न करता एखाद्या सारखं फिमोरल आर्टरीमधून कॅथेटर गायडेड पूर्णपणे तो जो वाल्व वा आहे तो रिप्लेस करतो अशा नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमुळे पेशंट्सलाच त्याचे बेनिफिट होतात आणि मेडिकल हॉस्पिटलमध्ये ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत तर माझं हे आव्हान आहे की ज्या पेशंट्सला याची गरज आहे त्यांनी त्याचा उपयोग घ्यावा आणि काही शंका असतील तर त्यांनी नक्कीच येऊन इकडे त्या शंका क्लिअर करून त्या योग्य ती ट्रीटमेंट त्यांनी आत्मसात